हा तुमचा बाप आहे पोरीनो. मला सांगा, या बापाला या बापाला तुम्ही मान खाली घालायला लावाल का? या बापाच्या तोंडावर पोरीनं तुम्ही थुंकून निघून जाल का? हे पोरीनो, या बापानं जगायचं कसं पोरी? या बापानं जगायचं कसं? हे पोरी, मला सांग, या आईनं जगायचं कसं? हे पोरी, या बापानं जगायचं कसं? या आईनं जगायचं कसं पोरी? हे पोरी, हे मार मिठी, कडकडून मिठी मार, कडकडून मिठी मार, मार मिठी, कडकडून कडकडून मिठी मार. चाल चाल, कडकडून मिठी मार, मार त्या आई बापाला मिठी. हे पोरीनो, हा तुमचा बाप आहे पोरीनो, ही तुमची आई आहे पोरीनो. ए या आई बापाला मान खाली घालायला लावणार आहे का तुम्ही? या आई बापाला मान खाली घालायला लावणार आहे का तुम्ही? हे पोरीनो, या आई बापाला मान खाली घालायला लावणार आहे का? चला पोरीनो, आई बापाच्या पाया पडा. चला, चाल लवकर चाल. टेकाव डोकं तुझा, टेकाव डोकं. हा तुझा देव आहे बाप, हा तुझा विठ्ठल आहे बाप. हे पोरीनो, मग मला सांगा, या बापानं जगायचं कसं? पोरीनो, हे शिकण्याचं वय आहे. शिकून फक्त तुम्ही मोठं व्हा. तुमच्यासाठी राजकुमारांना उभी करण्याची ताकद तुमच्या बापामध्ये आहे पोरीनो. चला हे पोरीनो, सगळ्यांनी आपला उजवा हात वरती घ्यायचा आहे. घ्या वरती, चला लवकर, उजवा हात वरती घ्या. घ्या पोरीनो, उजवा हात वरती आपल्या डोक्यावरती ठेवा पोरीनो, डोक्यावरती ठेवा ग, ठेवा. मी कुठल्या प्रेमाच्या विरोधात नाही बघ पोरी. हे पोरी, पण जे प्रेम तुझ्या शरीराचं तुकडं करतं, जे प्रेम तुझ्या आई बापाच्या तोंडावर थुंकायला लावतं पोरी, ते प्रेम असूच शकत नाही पोरी, ते प्रेम असूच शकत नाही. ए चल आणि घे शपथ पोरी. चल, डोकं डोकं डोक्यावर हात ठेव, डोळं झाक पोरी, आता डोळं झाक, डोळं झाक, झाक डोळा. आणि समोर आण तुझ्या बापाला पोरी, ज्या बापाला तू कडकडून मिठी मारत होतीस त्या बापाला डोळ्यासमोर आणून सांग बापाला पोरी, पप्पा जीव गेला तरी बेहतर पप्पा, मी खोट्या प्रेमाच्या जाळ्यात फसणार नाही पप्पा, मी तुमच्या तोंडावर थुंकणार नाही पप्पा. I love you पप्पा, I love you पप्पा, मी तुमच्यावर खूप प्रेम करते पप्पा. काही चुका झाल्या असतील तर मला माफ करा पप्पा, मला माफ करा पप्पा, मला माफ करा. बस.